असेल, मी समाजवादी पक्षाचा जो झेंडा खांद्यावर घेतला तो आज सगळ्यात खाली ठेवलेला नाही. मधल्या काळामध्ये समाजवादी पक्षाने अनेक प्रयोग केले. झालं. समाजवादी पक्ष तिथे होता तेव्हा मी तिथे राहिलो, पण ज्या वेळेला पुन्हा समाजवादी पक्ष स्वतंत्र करण्याची हालचाली सुरू झाल्या, प्रयत्न सुरू झाले आणि तसं घडत गेलं, तेव्हा मी शांतपणे माझ्या खांद्यावरचा तो झेंडा घेऊन त्या दिशेने वाटचाल करत राहिलो. आजही भाई पन्नालालजी आणि न्यायमूर्ती सच्चर आणि कुलदीप नय्यर देखील त्यावेळेला होते. या चौघांनी 2011 साली समाजवादी पक्षाचं जे पुनरुज्जीवन केलं सोशलिस्ट पार्टी ऑफ इंडिया या नावानं, मी शांतपणे काम करतो. अर्थात हे मी अभिमानानं जरी सांगितलं असलं तरी हे सांगताना माझ्या मनामध्ये कुठेतरी एक विषादाची किनार आहे, खिन्नता एक आहे. कारण मी जेव्हा जेव्हा मागे वळून पाहतो संपूर्ण समाजवादी राजकीय वाटचालीकडे, तेव्हा जुना काळ आठवायला लागतो आणि रोमांच उभे राहायला लागतो. म्हणजे खरं तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि तेव्हा असणाऱ्या काँग्रेसच्या पोटामध्ये समाजवादी पक्षाची निर्मिती झाली. तो खरं तर आधी काँग्रेस सोशलिस्ट पार्टी, आणि कोण नेते होते हे सगळे? तर डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, अच्युतराव पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, SM Joshi, Aruna Asaf Ali, Yusuf Meher Ali, अशी प्रचंड मोठी नेत्यांची एक, आणि आचार्य नरेंद्र देवांचं नाव मला विसरून चालणार नाही या यादीमध्ये मोठी संख्या होती. याच्यातले बरेचसे तरुण वयामध्ये युरोपामध्ये किंवा अमेरिकेमध्ये शिकून आले होते आणि त्यांचा तिथल्या लोकशाही समाजवादाच्या विचाराशी परिचय झालेला होता आणि तो आधुनिक विचार घेऊन ही मंडळी सगळी आली. महात्मा गांधींच्या प्रभावाखाली स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाली. पण तेव्हा असं लक्षात आलं त्यांना की ही काँग्रेस तरी देखील समाजवादी नाही आणि त्यांनी काँग्रेसच्या अंतर्गत काँग्रेस सोशलिस्ट पार्टीची स्थापना केली. गमतीची गोष्ट अशी आहे की त्या अर्थानं गांधींना आपण कधी समाजवादी असं म्हटलं जरी नसलं आणि नेहरूंना आपण अधिक समाजवादी म्हटलेलं असलं तरी त्या काळामध्ये या सर्व तरुण समाजवादी नेत्यांच्या पाठीमागे महात्मा गांधी अत्यंत भक्कमपणे उभे राहिले. हे आपल्याला विसरून चालणार नाही. नेहरूंचे तर हे सगळे लाडकेच होते.
नेहरू देखील या सर्वांच्या पाठीमागे अत्यंत भक्कमपणे उभे राहिले. आणि त्या अर्थानंच त्यावेळेच्या समाजवादी विचाराकडं, डाव्या विचाराकडं झुकलेले सुभाषचंद्र बोस हे देखील त्याच काँग्रेसमध्ये होते आणि त्यांची लोकप्रियता फार मोठी होती. पण बोसांचा कल हा लोकशाही समाजवादापेक्षा साम्यवादी समाजवादाकडे आणि त्या डाव्या दिशेने अधिक झुकत जायला लागला. आणि त्यावेळेला काँग्रेसपासून तुटू घातलेल्या सुभाषचंद्र बोसांना काँग्रेसशी पुन्हा जोडण्याचं फार मोठं काम करण्याचा प्रयत्न केले ते जयप्रकाश नारायण. पण ते शक्य नाही झालं, कारण सुभाषचंद्रांना देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला फार वेगळ्या मार्गाने गेलं पाहिजे हे ठामपणे वाटायला लागलं. आणि सुभाषचंद्र इटलीला पहिल्यांदा मुसोलिनीला भेटून आले आणि त्यानंतर मुसोलिनीच्या मदतीने ते हिटलरला भेटून आले आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या जपानमध्ये जाऊन त्यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. म्हणजे सुभाषचंद्रांचा प्रवास हा जरी समाजवादाकडे झुकलेला असला तरी तो साम्यवादाकडे आणि काही प्रमाणामध्ये असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, तो फॅसिस्ट प्रवृत्तीच्या मदतीकडे झुकलेला आहे.